नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हैदराबाद गॅजेट जी आर विरोधात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. या मागणीमुळे मराठा ओबीसी वाद अधिक चिघळण्याची शक्यता. मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी दाखले मिळावेत यासाठी हैदराबाद गॅजेटवर आधारित जी आर काढला खरा, मात्र यामुळे सरकारची डोकेदुखी वाढली. जी आर विरोधात छगन भुजबळ यांच्यानंतर आता पर्यायी मंत्री आणि ओबीसी नेत्या पंकजा मुंडे मैदानात उतरल्या. ओबीसी आरक्षण उपसमितीच्या बैठकीत नवा मुद्दा समोर आलाय. आतापर्यंत दिलेल्या कुणबी नोंदीच्या चौकशी करण्याची मागणी पंकजा मुंडेंनी केली. एवढंच नव्हे तर सरकारनं दिलेल्या कुणबी दाखल्याबाबत श्वेतपत्रिकाची काढणे श्वेतपत्रिका काढण्याची मागणीही पंकजा मुंडेंनी केली. तर चुकीच्या नोंदी असलेल्यांना कुणबी न दाखले न देण्याची भूमिका महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मांडली. पंकजा मुंडे यांच्या मागणीमुळे नवा वाद पेटण्याची शक्यता आहे, कारण दोन वर्षात राज्यात सुमारे अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्याचा दावा जरांगेंनी वारंवार केलाय. राज्यात विभागनिहाय किती कुण कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि किती प्रमाणपत्राचं वाटप करण्यात झालंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. आणि त्याचबरोबर सगळ्यात जास्त कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्या म्हणजे बीडमध्ये बावीस हजार आणि त्याचबरोबर पाचशे पंधरा नोंदी आढळल्या असून एक लाख बासष्ट हजार आठशे शेहेचाळीस प्रमाणपत्र देण्यात आले. मराठवाड्यात सर्वाधिक कुणबी प्रमाणपत्राचं वाटण हे पंकजा मुंडे यांच्या बीड जिल्ह्यात झाल्याचं दिसून येत आहे आणि हैदराबाद गॅजेटनुसार हे प्रमाणपत्र आणखी वाढण्याची शक्यता आहे आणि त्याचमुळे त्यांनी या कुणबी प्रमाणपत्राच्या चौकशी मागणी केलेल्या चर्चा आहेत. आता सरकारनं खरंच चौकशी करून श्वेतपत्रिका काढणार का, मराठा आंदोलक मुंढेंच्या मागणीवर काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.